Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक प्रभागांमध्ये मतदारांनी उमेदवारांपेक्षा नोटा अर्थात नापसंती पर्यायाला मतं अधिक दिली आहेत. त्याचा फटका निवडून येणाऱ्या उमेदवारांना बसला आहे. त्यामुळे अनेक प्रभागात मातब्बर उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. काही उमेदवार नोटाला पडलेल्या मतापेक्षा कमी मतांनी पराभूत झाले आहेत. त्यामुळे नोटा हा पर्याय अनेक उमेदवारांच्या पराभवाचे कारण ठरले आहे. महापालिकेच्या प्रभाग 6 मध्ये शिवसेनेच्या मनोरमा सपाटे यांना 8629 मते मिळाली आहेत, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपच्या उमेदवार उत्तरा बर्डे बचुटे यांना 8541 मते मिळाली आहेत. तर या प्रभागात नोटाला तब्बल 345 मते मिळाली आहेत. बर्डे यांचा केवळ 88 मतांनी पराभव झाला आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये काँग्रेस पक्षाचे नरसिंग असादे यांना 5830 मते मिळाली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे रतिकांत कमलापुरे यांना 5150 मते मिळाली आहेत. या प्रभागात नोटाला जवळपास 943 मतं मिळाली आहेत, तर कमलापुरे यांचा केवळ 680 मतांनी पराभव झाला आहे. त्याच प्रभागात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रियदर्शन साठे यांना 4626 मतं मिळाली आहेत, तर त्यांच्या विरोधातील AIMIMचे गाजी इस्माईल जहागीरदार यांना 4415 मतं मिळाली आहेत. त्या प्रभागात नोटाला 256 मते मिळाली आहेत. त्यामुळे जहागीरदार यांना केवळ 211 मतांनी पराभव स्वीकारावा लागला आहे. तर या प्रभागात भाजपचे उमेदवार माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांना 3730 मते मिळाली असली तरी या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. प्रभाग 18 मध्ये भाजप उमेदवार माजी महापौर कांचना यन्नम यांना 8440 मतं मिळाली आहेत, तर त्यांच्या विरोधात कडवी लढत दिलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या निर्मला पासकंटी यांना 8040 मतं मिळाली आहेत. तर या प्रभागात नोटाला तब्बल 1784 मतं मिळाली आहेत. त्यामुळे पासकंटी यांना केवळ 400 मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले आहे. प्रभाग 3 मध्ये भाजपचे संजय कोळी यांना 8050 मते मिळाली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सुरेश पाटील यांना 8031 मते मिळाली आहेत. या ठिकाणी नोटाला 294 मते मिळाली आहेत. त्यामुळे सुरेश पाटील यांना केवळ 19 मतांनी निसटत्या पराभवाला सामोरे जावे लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an